तर का म्हणता मित्रांनो, तर आता चालू झालं आमच्या warora Madheli Roadचं काम सुरू. तर या बा म्हणलं थोडंसं फिरून, तर इकडं दिसली आम्हाला एक नवीनच मशीन. तर गेलो बा मग आम्ही तिला पाहिले. तर मग तेवढं झाला तिकडून सम्राट, तर तो बी लागला त्या मशीनचं काम पाहिले. आणि मग आलो आम्ही समोर, तर इकडे आहे साईबाबाचं मंदिर. तर चला मग घेतो आता आम्ही साईबाबाचं दर्शन.
सो आता झालं आमचं दर्शन साईबाबाचं. तर आता चाललो आम्ही गजानन महाराजाच्या मंदिराकडं. तर ते आहे पुन्हा थोडंसं दूर आहे, अर्धा किलोमीटर आहे इथून. तिकडं आहे समोर. अं, आता चाललो आम्ही तिकडंच. इकडं आहे रोडची कामदारी चालू.
तर इकडं होत्या रोडवाल्याच्या मोठमोठ्या मशीना ठेवून. तर मशीना पाहिना झाल्यावर गेलो मग आम्ही पुन्हा समोर.
तर मित्रांनो आता आलो आम्ही गजानन महाराज मंदिराजवळ. इकडं आहे गजानन महाराज मंदिर. तर आता घेतो आम्ही दर्शन. तर मित्रांनो आता झालं आमचं दर्शन. पहिले घेतलं आम्ही साईबाबाचं. तर रस्त्यानं जाताना पहिले साईबाबाचं मंदिर पडते, मग दुसरं आहे गजानन महाराजचं मंदिर. तर आता आलो मी इकडं असं फिरता फिरता तर घेऊन घ्यावं बा म्हणलं दर्शन. तर तिकडं रोडचं काम बी पाहिजे नव्हते, म्हणलं की कसं काय चालू आहे. तर तर चला भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये.